समजून घेऊया सायन्समधील महत्त्वाचे शब्द जे आपल्याला नेहमी उपयोगी पडतील. Science Dictionary Part-6. Moist. Moist म्हणजे ओलसर किंवा दमट. Fungus grows quickly in moist and stale food. ओलसर आणि शिळ्या अन्नामध्ये बुरशीची लवकर वाढ होते. नेसेसरी. नेसेसरी म्हणजे आवश्यक. An electron microscope is necessary for the study of micro organisms. सूक्ष्मजीवांच्या अभ्यासासाठी इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोप आवश्यक आहे. नर्व. नर्व म्हणजे मज्जातंतू. Nerve sends electrical signals that help you feel sensation and move your muscles. मज्जातंतू विद्युत सिग्नल पाठवते ज्यामुळे तुम्हाला संवेदना जाणवण्यास आणि तुमचे स्नायू हलवण्यास मदत होते. नायट्रोजन. नायट्रोजन. नायट्रोजन हा एक मूलद्रव्य आहे. Nitrogen is the chemical element with the symbol N. Nitrogen हे एन चिन्ह असलेले रासायनिक मूलद्रव्य आहे. न्यूक्लॉइड. न्यूक्लॉइड. न्यूक्लॉइड हा प्रोकॅरियोटिक सेलमधील एक अनियमित आकाराचा प्रदेश आहे. आपण याआधीच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे की सेलचे हे महत्त्वाचे दोन टाईप आहेत, एक प्रोकॅरियोटिक आणि एक युकॅरियोटिक. तर यापैकी प्रोकॅरियोटिक सेलमध्ये जो न्यूक्लियस असतो, म्हणजे ज्या ठिकाणी केंद्रक असते, तर तो भाग स्पष्ट दिसत नाही, न्यूक्लियस स्पष्ट दिसत नाही. त्या ठिकाणी न्यूक्लियसचा एक भाग दिसतो आणि त्या भागाला न्यूक्लॉइड असं म्हणतात. The nucleoid, meaning nucleus like, is an irregularly shaped region within the prokaryotic cell. Nucleoid म्हणजे न्यूक्लियससारखा हा प्रोकॅरियोटिक सेलमधील अनियमित आकाराचा प्रदेश आहे. न्यूक्लियस. न्यूक्लियस म्हणजे मध्यवर्ती भाग किंवा केंद्रक. इथे बाजूला तुम्हाला प्लांट सेलची एक डायग्राम दिसत आहे. या ठिकाणी हा सर्कलच्या आकाराचा जो भाग दिसत आहे, जो बाणानं दाखवलेला आहे, त्या भागाला, सेलमधल्या या भागाला न्यूक्लियस असं म्हणतात किंवा केंद्रक असं म्हणतात. The nucleus controls all functions of the cell. Nucleus सेलची सर्व कार्ये नियंत्रित करते. न्यूट्रियंट्स. न्यूट्रियंट्स म्हणजे पोषक किंवा पौष्टिक घटक. There are 6 main nutrients in our food: carbohydrates, fats, proteins, fibers, vitamins and minerals. आपल्या अन्नामध्ये 6 मुख्य पोषक घटक असतात: कर्बोदके, चरबी, प्रथिने, फायबर, जीवनसत्वे आणि खनिजे. न्यूट्रिशन.
न्यूट्रिशन म्हणजे पोषण. In living things, the process of taking in food and water and using it for growth and other purposes is called nutrition. सजीवांमध्ये अन्न आणि पाणी घेणे आणि ते वाढीसाठी आणि इतर कारणांसाठी वापरण्याच्या प्रक्रियेला पोषण किंवा न्यूट्रिशन असे म्हणतात. ऑब्जेक्ट. ऑब्जेक्ट म्हणजे वस्तू. We cannot see objects smaller than 100 micrometers in size with our eyes. आपण आपल्या डोळ्यांनी 100 मायक्रोमीटरपेक्षा लहान वस्तू पाहू शकत नाही. ऑब्झर्वेशन. ऑब्झर्वेशन म्हणजे निरीक्षण. Observation is an important skill for students. निरीक्षण हे विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाचे कौशल्य आहे. ऑक्युपाय. ऑक्युपाय म्हणजे व्यापणे किंवा व्यापून टाकणे. Her mind was occupied with alarming questions. तिचे मन भयानक प्रश्नांनी व्यापले होते. ओशियन. ओशियन म्हणजे महासागर. The Pacific Ocean is the largest and deepest of the world ocean. Pacific महासागर हा जगातील सर्वात मोठा आणि खोल महासागर आहे. ऑफरिंग. ऑफरिंग म्हणजे अर्पण करणे किंवा देऊ करण्याची कृती. Fodder is soaked in water before offering to cattle. गुरांना अर्पण करण्यापूर्वी चारा पाण्यात भिजवला जातो. ऑप्टिमम. ऑप्टिमम म्हणजे इष्टतम किंवा सर्वात जास्त अनुकूल. The optimum temperature for the growth of microorganisms is 15 degree Celsius to 35 degree Celsius. सूक्ष्मजीवांच्या वाढीसाठी इष्टतम तापमान 15 डिग्री सेल्सिअस ते 35 डिग्री सेल्सिअस आहे. ऑर्गन. ऑर्गन म्हणजे अवयव. There are five sensory organs in human. मानवामध्ये पाच ज्ञानेंद्रिय असतात. ऑर्गॅनिक. ऑर्गॅनिक म्हणजे सेंद्रिय. जसे ऑर्गॅनिक मॅटर म्हणजे सेंद्रिय पदार्थ, ऑर्गॅनिक कंपाऊंड म्हणजे सेंद्रिय संयुग, ऑर्गॅनिक कंपोस्ट म्हणजे सेंद्रिय खत. ऑर्गॅनिझम. ऑर्गॅनिझम म्हणजे जीव. जसं मायक्रो ऑर्गॅनिझम म्हणजे सूक्ष्मजीव, लिव्हिंग ऑर्गॅनिझम म्हणजे सजीव. ऑर्गनायझेशन. ऑर्गनायझेशन म्हणजे संस्था किंवा संघटन. Living organisms are made up of four levels of organization: cells, tissues, organs and organ systems. सजीव हे चार स्तरांच्या संघटनेचे बनलेले असतात: पेशी, ऊती, अवयव आणि अवयव प्रणाली. आउटर.
आउटर म्हणजे बाह्य. The outer covering of the body is called the skin. शरीराच्या बाह्य आवरणाला त्वचा म्हणतात. आउटरमोस्ट, आउटरमोस्ट म्हणजे सर्वात बाह्य. The cell wall is the outermost covering of a cell. Cell wall हे सेलचे सर्वात बाह्य आवरण आहे.